प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी खायला हव्यात हे तर आपण पाहिलं, आता तसंच कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात हेही आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हॅलो, हाय, welcome in आरोग्यसखी. चौथ्या महिन्यात आईने जास्त मसालेदार किंवा तेलकट आणि फास्ट फूड खाणं टाळावं. पपई, अननस यांसारखी काही फळं ही जास्त प्रमाणात खाऊ नयेत, शक्यतो कच्ची तर अजिबातच खाऊ नयेत. तसंच कॉफी, चहा असे कॅफिनयुक्त पदार्थ कमीच घ्यावेत. त्यानंतर धूम्रपान व मद्यपान हे तर पूर्णपणे टाळावं. तसंच जड उचलणं, जास्त जड उचलणं, जास्त ताणतणाव घेणं किंवा उशीरपर्यंत जागरणं हे मात्र टाळायला हवं. म्हणजेच चौथ्या महिन्यात साधं, ताजं, पौष्टिक जेवण घ्यावं आणि वाईट सवयींपासून दूर राहावं. आणि हाच खूप महत्त्वाचा, पहिले 3 महिने खूप महत्त्वाचे असतात जसं सांगितलं आधीच्या पण व्हिडिओमध्ये मी. तर या संपूर्ण टॉपिकवर लाँग डेडिकेटेड व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोडेड आहे, तिथे जाऊन नक्की बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.